हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आई महालक्ष्मी देवी नमो नमः. आम्ही सकाळचे पारी लवकर उठून, हे पाऊस बघा, आपल्या इथे ज्योतिबाच्या मंदिरला जाताना काहीतरी दिसते का बघा, हे डोंगरावर किती पाऊस आहे. सगळं असं फॉगच होता, म्हणजे काय बोलतात, धुकट धुकटच होतं. हे बघा, असं जबरदस्त होतं ना ह्या डोंगरावरती की वास. आणि एवढा मोठा पाऊस होता. आम्ही ज्योतिबा मंदिरच्या इथे दर्शनाला गेलो होतो आणि महालक्ष्मीला दर्शनाला गेलो होतो कोल्हापूरला. गाडी घेतली गुरुवारी की लगेच शुक्रवारी आम्ही सकाळी निघून गेलो होतो दर्शनाला. 22 तारखेला गाडी घेतली आणि 23ला हे दर्शन करायला गेलेलो. हे बघा, इथे गाडी पार्क केली होती. इथे प्रसाद वगैरे घेत होतो आम्ही ज्योतिबा देवाला. पाऊस बघा किती होता आणि माझा मुलगा गाडी चालवत होता आणि त्याचा मित्र पण होता, का तर खूप देवदेव करायचे होते ना, त्याच्यामुळे म्हटलं, ते बोलला मम्मी घेतो, म्हटलं चालेल. माझ्या मिस्टरांना गाडी येते, म्हणजे आता त्यांची प्रॅक्टिस सुटली आहे, नाही पहिले ते चालवायचे. आता सध्या ऑफिसमध्ये वगैरे असे कामं असतात ना, त्यामुळे प्रॅक्टिस सुटली आहे. मुलगा आणि त्याच्या मित्रांनी गाडी घेतलेली. पाऊस बघा किती सगळा होता. सकाळच्या एवढ्या लवकर उठलो होतो ना की बसच हे झाले होते. यांना किती आमच्या यांना टेन्शन आलं होतं की पाऊस आहे बघा. <laughs> पाऊस त्यांना नको वाटतं आणि अहमदाबादला एवढा पाऊस नसतो. इथे गाडी पार्क केली होती आम्ही ज्योतिबाच्या इथे, डोंगराच्या इथेच समोरच असं डोंगराचा भाग होता बघा. गाडी पार्क केली तिथेच. इथून नंतर आतमध्ये गेलो होतो. पाऊस बघा किती होता, हे बघा. आणि इतकं सुंदर वाटत होतं ना, ज्योतिबाचा गुलाल पूर्ण असं हे झालं होतं पावसाने, किती सुंदर वाटत होतं. पुढचं काहीतरी दिसते का बघा, एवढा मोठा पाऊस होता. आणि हे पण झालं होतं एकदम जबरदस्त पावसाचं हे झालेलं. कँडी होती आणि कँडीला पण विचारायचं होतं की कुठे ठेवतात की नाही त्यांना, का तर कोणाला आवडतं ठेवायला नाही. हे बघा, हे तरी बोलले की हां चालेल ठेवा इथे, असं म्हणजे कोण हे करत नव्हतं की नाही ठेवायचं असं. मग इथे प्रसादी घेतले आम्ही. हे बघा, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. पाऊस बघा किती सगळा होता. करा दर्शन ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हे पावसात गुलाल बघा किती सुंदर झालं होतं, एकदम असं डार्क एकदम पावसाने. नंतर आमचं दर्शन पण एवढं सुंदर झालं ना, मस्त दर्शन झालं होतं, पण पाऊस खूपच होता. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आमचा कुळस्वामी आहे, त्यामुळे आम्ही गाडी घेऊन इथे आलो होतो कुळस्वामीला. नंतर आम्ही महालक्ष्मीला इथून नंतर गेलो होतो दर्शन करायला. हे बघा, महालक्ष्मीचे दर्शन करून नंतर कुठे गेलो होतो ते बघा. आणि 2-3 दिवस तरी आम्ही बाहेर राहिलोच होतो. म्हणजे सगळे देवदेव करून परत अहमदाबादला निघून आलो होतो. गर्दी बघा, पाऊस होती एवढा तरी पण गर्दी बघा किती होती. ज्योतिर्लिंग प्रसन्न ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. हे गाईचं तीर्थ म्हणजे खूप जुनी आठवण. लहानपणी आम्ही म्हणजे लहान आम्ही मुंबईला होतो लहानपणापासून. तर आम्ही गावी आलो की नाही की पप्पा वगैरे आम्हाला असं घेऊन यायचं ना, तर ते आम्हाला नवीन असं काहीतरी वाटायचं, हे काय गाईच्या ह्याच्यातून कसं काय असं पाणी वगैरे येतं असं. लहानपणी कसं ना, लहानपणाची आठवण आहे ती खूपच. <laughs> नंतर तिथून आम्ही महालक्ष्मीला गेलेलो. एवढं सुंदर वाटतं ना त्या गाईचं दर्शन घेऊन. ओम महालक्ष्मी नमो नमः. हे ओटीचं सामान घेतलेलं मी. हे बघा, इथं वाटतं रेनोव्हेशन वगैरे चाललं आहे बहुतेक. हे समोरचं इथं हे होतं ते सगळं हे केले ना. आणि ऊन नसल्यामुळे, पावसासारखं वातावरण असल्यामुळे पण छान वाटत होतं. नंतर तिथून आम्ही 3 वाजेपर्यंत इथे महालक्ष्मीच्या इथे प्रसाद असतोय, तिथे प्रसाद घेतलेला आणि नंतर तिथून पुढे गेलो होतो. कुठे गेलो होतो तर बघा, माझा मुलगा आणि त्याचा मित्र गाडी पार्क करून येईपर्यंत आम्ही इथे फोटोशूट केले होते. गर्दी पण खूपच होती इथे, पण गर्दी खूप होती इथे. हे बघा गर्दी बघा. दर्शन करून घ्या आईचं. <laughs> आणि कसं वाटलं तुम्हाला हे सगळं नक्की सांगा आणि करा दर्शन. आणि आता आम्ही इथून असं प्रसाद घ्यायला गेलेलो, जो 3 वाजेपर्यंतच असतो. ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते. आणि प्रसाद खूपच छान आणि एवढं पटपट हे करावं लागतं ना का तर वेटिंगमध्ये खूप लोकं असतात. आणि इथं आलं की नाही, हे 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 राहिलं प्रसाद बघा. इथे आलं की ही माझी मुलं आहे ना, चिंच आवळा वगैरे घेतातच. कोणाला आवडते ते हे घ्यायला सांगा. इथून आता आम्ही दुसरीकडे देवाला निघालेलो. तर कुठे निघालो आहे, चला आमच्याबरोबर तुम्ही पण आणि करून घ्या दर्शन. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, आई महालक्ष्मी. थोडं हे झालं होतं, पावसासारखं वातावरण नव्हतं म्हणून पटपट पटपट दर्शन करून आम्ही जात होतो. पण 5-10 मिनटांनी नंतर 15 मिनटांनी पावसाचं वातावरण असं होतच होतं. खूपच ह्यावेळेस मे महिन्यात पाऊस झाला होता.